एका इलेक्ट्रॉनिक दुकानात रेडिओ आणि कॅल्क्युलेटर रिपेअर करता करता चारशे रुपये पगार घेणाऱ्या तरुणाने एक स्वप्न पाहिलं आणि आज त्याची कंपनी साता समुद्रापार पोहोचली आहे. नमस्कार मित्रांनो, Marathi Janata ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओचे नायक आहेत श्री कैलास काटकर आणि त्यांचा प्रवास सुरू झाला महाराष्ट्रातल्या रहिमतपूर गावातून. कैलाशांचे सुरुवातीचे जीवन हे खूप कष्टात आणि बिकट आर्थिक परिस्थितीत गेले. मेहनत करून नववीपर्यंत शिक्षण केल्यानंतर आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण सोडावे लागले. परंतु परिस्थितीला हार न जाता त्यांनी एका इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये रेडिओ आणि कॅल्क्युलेटर रिपेअरचं काम सुरू केलं आणि इथेच त्यांच्यातल्या एका उद्योजकाचा जन्म झाला. एकोणीसशे एक्क्याण्णवला डोळ्यात मोठी स्वप्ने आणि खिशात पंधरा हजार रुपये असताना त्यांनी एक मोठी झेप घेतली आणि पुण्यात स्वतःचं रिपेअर शॉप सुरू केलं. आणि हे काम करत असताना आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आला आणि त्यावेळी कैलास आणि त्यांचे भाऊ संजय ह्यांनी सायबर सिक्युरिटीच्या क्षेत्रात प्रवेश केला. मित्रांनो, विचार करा, तीस वर्षाआधी भारतात कम्प्युटर फार कमी जणांना माहिती होतं. त्याचवेळी एका गावातून आलेल्या उद्योजकाने सायबर सिक्युरिटीच्या क्षेत्रात प्रवेश करणं म्हणजे किती धाडसाचं काम होतं. परंतु त्यांच्यातल्या उद्योजकाने ह्या क्षेत्राचं पोटेन्शियल ओळखलं आणि antivirus सोल्युशन डेव्हलप करायला सुरुवात केली. आणि याच मेहनतीचं फळ म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झालेली antivirus कंपनी quick heal आणि जिच्या प्रॉडक्टची किंमत होती सातशे रुपये. क्विक हिलचा प्रवास काही साधा सोपा नव्हता. ह्या प्रवासात त्यांना अनेक अनंत अडचणींचा सामना करावा लागला, परंतु दोन्ही भावांच्या कष्ट आणि चिकाटीमुळे त्यांनी अतिशय चांगलं प्रॉडक्ट बनवलं आणि ते महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर साता समुद्रापार पोहोचवलं. मित्रांनो, लक्षात ठेवा, cybersecurity ही अशी technology आहे जिथे रोज नवीन बदल होत असतात, नवीन नवीन हॅकर्स, नवीन नवीन व्हायरस येत असतात आणि तिथे नेहमी बदल करणं, आपलं प्रॉडक्ट अपडेटेड ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून तुम्ही जगात मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहू शकता. अशाच रिसर्च आणि प्रॉडक्ट अपडेटवर भर दिल्यामुळे आज Quick Heal ही खूप मोठी कंपनी झालेली आहे cybersecurity क्षेत्रामध्ये आणि ह्या कंपनीचा मार्केट कॅप आहे दोन हजार कोटी. एक कंपनी जी छोट्याशा रिपेअर शॉपमधून सुरू झाली आणि आता खूप मोठी कंपनी त्या क्षेत्रातली बनली आहे. कोणतीही मोठी फॅमिली बॅकग्राऊंड नसताना, बिझनेसचा वारसा नसताना सायबर सिक्युरिटीसारख्या आव्हानात्मक क्षेत्रामध्ये कैलास आणि त्यांच्या भावांनी जी काही भरारी घेतली आहे ती अतिशय प्रेरणादायी आहे आणि याच्यातून शिकून आपण स्वतः उद्योजक बनावं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोचावं, हीच आमची इच्छा आहे. तुर्तास आमचा व्हिडिओ कसा आवडला हे आम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा असाच एक नवीन व्हिडिओ, इन्स्पिरेशनल व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत सायनिंग ऑफ, Marathi Janata.